आपण स्वतंत्र प्लेनफील्ड ख्रिश्चन सायन्स चर्चकडून साप्ताहिक बायबलचा धडा ऐकत आहात. प्लेनफील्ड अमेरिकेच्या न्यू जर्सी येथे आहे. अधिक माहितीसाठी आमच्या वेबसाईटला भेट द्या. www.plainfieldcs.com. हा धडा आहे रविवारी 29 सप्टेंबर 2024. विषय: वास्तव. सोनेरी मजकूर. अनुवाद. तो आहे दुर्ग आणि त्याची कृती परिपूर्ण, कारण चोखाळतो तो उचित मार्ग. देवच खरा आणि विश्वासू, न्यायी आणि सरळ. उत्तरदायी वाचन. यशया, स्तोत्रसंहिता. मी नवा स्वर्ग आणि नवी पृथ्वी निर्माण करीन. लोक भूतकाळाची आठवण ठेवणार नाहीत. त्यांना त्यातील एकही गोष्ट आठवणार नाही. माझे लोक सुखी होतील. ते अखंड आनंदात राहतील का? मी जे निर्माण करीन त्यामुळे असे होईल. मी यरूशलेमला आनंदाने भरून टाकीन आणि त्यांना सुखी करीन. परमेश्वर प्रत्येक मनुष्याशी चांगला वागतो. तो त्याने निर्माण केलेल्या प्रत्येक गोष्टीवर दया करतो. परमेश्वरा, तू ज्या गोष्टी करतोस त्यामुळे तुला गौरव प्राप्त होतो. तुझे भक्त तुला धन्यवाद देतात. तुझे राज्य किती महान आहे हे ते सांगतात. तू किती महान आहेस हे ते सांगतात. म्हणून परमेश्वरा, तू ज्या महान गोष्टी करतोस त्याबद्दल इतर लोकांनाही कळते. तुझे राज्य किती महान आणि अद्भुत आहे हे त्या लोकांना कळते. परमेश्वरा, तुझे राज्य सदैव राहील. तू सदैव राज्य करशील. धडा उपदेश. बायबलपासून. उत्पत्ती. वाने आकाश व पृथ्वी निर्माण केली. सुरुवातीला पृथ्वी पूर्णपणे रिकामी होती, पृथ्वीवर काहीही नव्हते. अंधाराने जलाशय झाकलेले होते, आणि देवाचा आत्मा पाण्यावर पाखर घालीत होता. नंतर देव बोलला, प्रकाश होवो आणि प्रकाश चमकू लागला. मग देव बोलला, आपण आपल्या प्रतिरूपाचा आपल्यासारखा मनुष्य निर्माण करू. समुद्रातील मासे, आकाशातील पक्षी, सर्व वनपशु, मोठी जनावरे व जमिनीवर सरपटणारे सर्व लहान प्राणी यांच्यावर ते सत्ता चालवितील. तेव्हा देवाने आपल्या प्रतिरूपाचा मनुष्य निर्माण केला, देवाचे प्रतिरूप असा तो निर्माण केला, नर व नारी अशी ती निर्माण केली. देवाने त्यांना आशीर्वाद दिला. देव त्यांना म्हणाला, फलद्रूप व्हा, बहुगुणित व्हा आणि पृथ्वी व्यापून टाका.
ती आपल्या सत्तेखाली आणा. समुद्रातील मासे, आकाशातील पक्षी आणि पृथ्वीवर फिरणारा प्रत्येक सजीव प्राणी यांवर सत्ता चालवा. आपण केलेले सर्वकाही फार चांगले आहे असे देवाने पाहिले. लूक. आणि असे झाले की, तेव्हा येशू कुठल्या एका गावात असता तेथे कुष्ठाने भरलेला एक मनुष्य होता. जेव्हा त्याने येशूला पाहिले तेव्हा तो तोंडावर उपडा पडला आणि त्याला विनंती केली, प्रभू, जर तुझी इच्छा असेल तर तू मला बरे करण्यास समर्थ आहेस. येशूने आपला हात लांब करून त्याला स्पर्श केला आणि म्हटले, मला तुला बरे करायचे आहे, बरा हो. आणि ताबडतोब त्याचे कुष्ठ नाहीसे झाले. मग येशूने त्याला आज्ञा केली की, कोणालाही सांगू नकोस, पण जा आणि स्वतःला याजकाला दाखव आणि तुझ्या शुद्धतेबद्दल मोशेने आज्ञा केल्याप्रमाणे अर्पण कर. त्यांना समजेल की तू बरा झाला आहेस. ते आश्चर्यचकित झाले, त्यांच्यासाठी हा पुरावा म्हणून कर. परंतु येशूविषयीच्या बातम्या अधिक पसरतच गेल्या. आणि मोठे जमाव त्याचे ऐकण्यासाठी व त्यांच्या रोगांपासून मुक्त होण्यासाठी येत असत. परंतु येशू नेहमी एकांतात जात असे व प्रार्थना करीत असे. लूक. येशू यरीहोजवळ येत असताना एक आंधळा रस्त्यावर बसून भीक मागत होता. जेव्हा त्या आंधळ्या मनुष्याने जवळून जाणाऱ्या समुदायाचा आवाज ऐकला तेव्हा त्याने विचारले, हे काय चालले आहे? त्यांनी त्याला सांगितले की, नासरेथकर येशू जात आहे. तो मोठ्याने ओरडून म्हणाला, येशू दाविदाच्या पुत्रा, माझ्यावर दया कर. जे पुढे चालले होते त्यांनी त्याला गप्प राहण्यास सांगितले. परंतु तो आणखी मोठ्याने ओरडून म्हणाला, दाविदाचे पुत्र, माझ्यावर दया करा. येशू थांबला, आणि त्याने आंधळ्याला आपणांकडे आणण्याची आज्ञा केली. जेव्हा आंधळा जवळ आला, तेव्हा येशूने त्याला विचारले, तुला काय हवे? आंधळा मनुष्य म्हणाला, प्रभू, मला परत दृष्टी प्राप्त व्हावी. येशू त्याला म्हणाला, तुला दृष्टी येवो, तुझ्या विश्वासाने तुला बरे केले आहे. तत्काळ त्याला दृष्टी आली आणि देवाचे गौरव करीत तो येशूच्या मागे गेला. सर्व लोकांनी हे पाहिले आणि देवाची स्तुती केली. मार्क.
येशू सोर भोवतच्या प्रदेशातून परतला आणि सिदोनाहून दकापलीसच्या वाटेने गालील समुद्राकडे आला. तेथे काही लोकांनी एका बहिऱ्या तोतऱ्या मनुष्याला येशूकडे आणले व आपण त्याच्यावर हात ठेवा अशी विनंती केली. येशूने त्याला लोकांपासून एका बाजूस घेऊन त्याच्या कानात आपली बोटे घातली. नंतर तो थुंकला आणि त्या माणसाच्या जिभेला स्पर्श केला. त्याने स्वर्गाकडे पाहून मोठा उसासा टाकला व म्हणाला, एफ्फाथ्था म्हणजे मोकळा हो. आणि त्याच क्षणी त्याचे कान मोकळे झाले. त्याला बोलता येऊ लागले. त्याने कोणाला सांगू नका अशी आज्ञा केली. येशू नेहमी अशा गोष्टी न सांगण्याविषयी लोकांना सूचना देऊ लागला. पण लोक त्याविषयी अधिकाधिक सांगत गेले. ते लोक फारच आश्चर्यचकित झाले व म्हणाले, त्याने सर्व काही चांगले केले आहे. तो बहिऱ्यांना ऐकण्यास आणि मुक्यांना बोलावयास लावतो. नीतिसूत्रे. आपल्याला बघायला डोळे आणि ऐकायला कान आहेत आणि ते परमेश्वरानेच आपल्यासाठी केले आहेत. कलस्सैकरांस. कारण स्वर्गात आणि पृथ्वीवर सर्व काही त्याच्या सामर्थ्याने निर्माण केले गेले. जे काही दृश्य आहे आणि जे काही अदृश्य आहे, सिंहासने असोत किंवा सामर्थ्य असो, सत्ताधीश असोत किंवा अधिपती असोत, सर्व काही त्याच्याद्वारे निर्माण केले गेले. सर्व गोष्टी निर्माण होण्याच्या अगोदरपासूनच तो अस्तित्वात आहे. सर्व गोष्टी त्याच्याद्वारे चालतात. आणि तो शरीराचा म्हणजे मंडळीचा मस्तक आहे. तो प्रारंभ आहे, मृतांमधून पुनरुत्थान पावलेल्यांमध्ये तो प्रथम आहे. यासाठी की प्रत्येक गोष्टीत त्याला प्रथम स्थान मिळावे. कारण देवाने त्याच्या सर्व पूर्णतेत त्याच्यामध्ये राहण्याचे निवडले. आणि ख्रिस्ताद्वारे सर्व गोष्टींचा स्वतःशी म्हणजे त्या पृथ्वीवरील गोष्टी असोत, किंवा स्वर्गांतील गोष्टी असोत समेट करण्याचे ठरविले. ख्रिस्ताने जे रक्त वधस्तंभावर सांडले त्याद्वारे देवाने शांती केली. उपदेशक. देव जे काही करतो ते सदैव राहणार आहे असे मी समजतो. देवाच्या कामात लोक आणखी काही मिळवू शकणार नाहीत आणि ते देवाच्या कामातून काही वजाही करू शकणार नाहीत. लोकांनी त्याला मान द्यावा म्हणून देवाने हे सारे केले आहे. पूर्वी ज्या गोष्टी घडल्या त्या घडल्या. आपण त्या आता बदलू शकत नाही. आणि पुढेही जे काही घडणार आहे ते आपण बदलू शकणार नाही.
मत्तय. म्हणून जसा तुमचा स्वर्गातील पिता परिपूर्ण आहे तसे तुम्हीही परिपूर्ण व्हा. Science textbook Science and Health with Key to the शास्त्रवचने कडील परस्परसंबंधित परिच्छेद वाचले. विज्ञान आणि आरोग्य. वास्तविकता आध्यात्मिक, सुसंवादी, अपरिवर्तनीय, अमर, दिव्य, शाश्वत आहे. आध्यात्मिक काहीही वास्तविक, सुसंवादी किंवा शाश्वत असू शकत नाही. पाप, आजारपण आणि मृत्यू हे आत्म्याचे अनुमानित प्रतिपदे आहेत आणि ते वास्तवाचे विरोधाभास असले पाहिजेत. वेळ अद्याप अनंतकाळ, अमरत्व, पूर्ण वास्तवापर्यंत पोहोचलेली नाही. सर्व वास्तविक शाश्वत आहे. परिपूर्णता वास्तवाला अधोरेखित करते. परिपूर्णतेशिवाय, काहीही पूर्णपणे वास्तविक नाही. जोपर्यंत परिपूर्णता दिसून येत नाही आणि वास्तविकता प्राप्त होत नाही तोपर्यंत सर्व गोष्टी अदृश्य होत राहतील. देवाच्या सर्व वैविध्यपूर्ण अभिव्यक्ती आरोग्य, पवित्रता, अमरत्व, अनंत जीवन, सत्य आणि प्रेम प्रतिबिंबित करतात. दैवी तत्व, किंवा आत्मा, सर्व समजून घेतो आणि व्यक्त करतो, आणि म्हणून सर्व दैवी तत्व परिपूर्ण असले पाहिजेत. आत्म्यासाठी काहीही नवीन नाही. शाश्वत मन, सर्व गोष्टींचा लेखक, जो अनंतकाळपासून त्याच्या स्वतःच्या कल्पना जाणतो त्याच्यासाठी काहीही कादंबरी असू शकत नाही. देवता त्यांच्या कार्याने संतुष्ट होते. तो अन्यथा कसा असू शकतो? कारण आध्यात्मिक निर्मिती ही त्याच्या अमर्याद आत्मसंयम आणि अमर ज्ञानाची उत्पत्ती होती. पदार्थातून आत्म्यात हळूवारपणे बाहेर पडा. सर्व गोष्टींच्या आध्यात्मिक परमतेला आळा घालू नका, परंतु चांगले आरोग्य आणि नैतिकतेद्वारे आणि आध्यात्मिक वाढीचा परिणाम म्हणून आत्म्यात नैसर्गिकरित्या या. मृत्यू नाही तर जीवनाची समज माणसाला अमर बनवते. जीव पदार्थात किंवा शरीरात आत्मा असू शकतो, आणि माणूस धूळ किंवा अंड्यातून उगवतो, असा विश्वास हा त्या नश्वर त्रुटीचा परिणाम आहे ज्याचा ख्रिस्त किंवा सत्य अस्तित्वाचा आध्यात्मिक नियम पूर्ण करून नष्ट करतो, ज्यामध्ये मनुष्य आहे. परिपूर्ण, जसे स्वर्गातील पिता परिपूर्ण आहे. जर विचार इतर शक्तींना आपले वर्चस्व मिळवून देतो.
तर ते शरीरावर स्वतःच्या सुंदर प्रतिमांची रूपरेषा काढू शकत नाही, परंतु ते त्यांना नष्ट करते आणि परदेशी एजंट्सचे वर्णन करते, ज्याला रोग आणि पाप म्हणतात. दृष्टी, श्रवण, मनुष्याच्या सर्व आध्यात्मिक इंद्रिये शाश्वत आहेत. ते गमावले जाऊ शकत नाहीत. त्यांची वास्तविकता आणि अमरत्व आत्म्यामध्ये आणि समजूतदारतेमध्ये आहे, पदार्थात नाही. म्हणून त्यांचे स्थायित्व. तसे नसते तर माणसाचा जलद नाश होईल. जर पाच शारीरिक इंद्रिये देवाला समजून घेण्याचे माध्यम असते, तर पक्षाघात, अंधत्व आणि बहिरेपणा मनुष्याला भयंकर परिस्थितीत आणेल, जिथे तो कोणतीही आशा नसलेल्या आणि जगात देव नसलेल्या सारखा असेल. परंतु वस्तुस्थिती म्हणून, या आपत्ती अनेकदा मनुष्यांना आनंद आणि अस्तित्वाची उच्च भावना शोधण्यासाठी आणि शोधण्यासाठी प्रवृत्त करतात. जीवन मरणहीन आहे. जीवन हे मनुष्याचे मूळ आणि अंतिम आहे, जे मृत्यूद्वारे कधीही प्राप्त होत नाही, परंतु सत्याच्या मार्गावर चालण्याद्वारे प्राप्त केले जाते ज्याला मृत्यू म्हणतात. भौतिकपेक्षा आध्यात्मिकदृष्ट्या पाहण्यात आणि ऐकण्यात जास्त ख्रिश्चन धर्म आहे. त्यांच्या नुकसानापेक्षा मनाच्या शाश्वत व्यायामामध्ये अधिक विज्ञान आहे. गमावले ते असू शकत नाही, तर मन शिल्लक आहे. या भीतीने शतकानुशतके अंधांना दृष्टी आणि बधिरांना श्रवणशक्ती दिली आणि ते आश्चर्याची पुनरावृत्ती करेल. एकट्या मनाकडे सर्व क्षमता, आकलन आणि आकलन असते. म्हणून मानसिक देणग्या संघटना आणि विघटन यांच्या दयेवर नाहीत, अन्यथा अत्यंत वर्म्स माणसाला अनफॅशन करू शकतात. जर मनुष्याच्या वास्तविक इंद्रियांना दुखापत करणे शक्य असेल तर, आत्मा त्यांना त्यांच्या सर्व परिपूर्णतेमध्ये पुनरुत्पादित करू शकेल, परंतु ते विचलित किंवा नष्ट होऊ शकत नाहीत. कारण ते अमर मनामध्ये अस्तित्वात आहेत, पदार्थात नाही. ख्रिश्चन विज्ञान बरे करणाऱ्यासाठी, आजारपण हे एक स्वप्न आहे ज्यातून रुग्णाला जागृत करणे आवश्यक आहे. रोग वैद्यांना खरा वाटू नये. कारण रोग्याला बरे करण्याचा मार्ग त्याच्यासाठी अवास्तविक बनवणे हा आहे हे दिसून येते. हे करण्यासाठी, चिकित्सकाने विज्ञानातील रोगाची अवास्तवता समजून घेणे आवश्यक आहे.
येशूने विज्ञानात एक परिपूर्ण मनुष्य पाहिला, जो त्याला प्रकट झाला जेथे पाप करणारा मर्त्य मनुष्य नश्वरांना दिसतो. या परिपूर्ण मनुष्यामध्ये तारणकर्त्याने देवाचे स्वतःचे स्वरूप पाहिले आणि मनुष्याच्या या योग्य दृष्टिकोनाने आजारी लोकांना बरे केले. अशा प्रकारे येशूने शिकवले की देवाचे राज्य अखंड, सार्वत्रिक आहे आणि तो माणूस शुद्ध आणि पवित्र आहे. पदार्थाच्या दाव्यांना नकार देणे हे आत्म्याच्या आनंदाकडे, मानवी स्वातंत्र्याकडे आणि शरीरावर अंतिम विजयाच्या दिशेने एक मोठे पाऊल आहे. स्वर्गाकडे जाण्याचा एकच मार्ग आहे, सुसंवाद आहे आणि दैवी विज्ञानातील ख्रिस्त आपल्याला हा मार्ग दाखवतो. चांगले देव आणि त्याचे प्रतिबिंब याशिवाय दुसरे कोणतेही वास्तव जाणून घेणे, जीवनाचे दुसरे कोणतेही भान नसणे, आणि तथाकथित वेदना आणि इंद्रियांच्या आनंदापेक्षा श्रेष्ठ होणे. जेव्हा आपण चुकीचे असण्यापेक्षा सत्यावर जास्त विश्वास ठेवतो, पदार्थापेक्षा आत्म्यावर जास्त विश्वास असतो, मरण्यापेक्षा जगण्यावर जास्त विश्वास असतो, माणसापेक्षा देवावर जास्त विश्वास असतो, तेव्हा कोणतीही भौतिक कल्पना आपल्याला रोखू शकत नाही. आजारी बरे करणे आणि त्रुटी नष्ट करणे. नैतिक रसायनीकरणात नश्वर त्रुटी नाहीशी होईल. हे मानसिक किण्वन सुरू झाले आहे आणि जोपर्यंत विश्वासाच्या सर्व त्रुटी समजत नाहीत तोपर्यंत ते सुरूच राहील. विश्वास बदलण्यायोग्य आहे, परंतु आध्यात्मिक समज बदलणार नाही. सर्व वास्तविकता देव आणि त्याच्या निर्मितीमध्ये आहे, सुसंवादी आणि शाश्वत. तो जे निर्माण करतो ते चांगले आहे आणि जे काही बनवले आहे ते तोच बनवतो. म्हणूनच पाप, आजारपण किंवा मृत्यूची एकमात्र वास्तविकता ही भयंकर सत्य आहे की अवास्तविक गोष्टी मानवाला वास्तविक वाटतात, चुकीचा विश्वास आहे. जोपर्यंत देव त्यांचा वेश काढून टाकत नाही, ते खरे नाहीत. कारण ते देवाचे नाहीत. आपण ख्रिश्चन सायन्समध्ये शिकतो की नश्वर मन किंवा शरीरातील सर्व सामंजस्य भ्रम आहे, वास्तविक आणि एकसारखे दिसत असले तरी त्यात वास्तविकता किंवा ओळख नाही. अस्तित्वाची सत्यता लक्षात ठेवा, तो मनुष्य ईश्वराची प्रतिमा आणि प्रतिरूप आहे, ज्यामध्ये सर्व अस्तित्व वेदनारहित आणि शाश्वत आहे. लक्षात ठेवा की मनुष्याची परिपूर्णता वास्तविक आणि अभेद्य आहे.
मी आता चर्च मॅन्युअलमध्ये दिलेल्या मेरी बेकर एडी कडून तीन दैनंदिन कर्तव्ये वाचू. रोजची प्रार्थना. दररोज प्रार्थना करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेल. तुझे राज्य ये. माझ्यामध्ये दैवी सत्य, जीवन आणि प्रीती यांचे राज्य स्थापित व्हावे आणि माझ्यापासून सर्व पापांवर राज्य करू द्या. आणि तुझे शब्द सर्व मानवजातीचे स्नेह समृद्ध करू आणि त्यांच्यावर राज्य करू दे. हेतू व कृतींचा नियम. The mother चर्चच्या सदस्यांच्या हेतू किंवा कृतीबद्दल वैरभाव किंवा केवळ वैयक्तिक आसक्तीच उत्तेजन देऊ नये. विज्ञानात दैवी प्रेम एकट्याने माणसावर राज्य करते. आणि एक ख्रिश्चन वैज्ञानिक प्रेमात गोड सुविधांना प्रतिबिंबित करते, पापाची निंदा करते, खरा बंधुता, दानशूरपणा आणि क्षमा यामध्ये. या चर्चमधील सदस्यांनी दररोज सर्व प्रकारच्या वाईटापासून वाचलेले. भविष्य सांगण्यापासून, न्यायनिवाड्यापासून, निंदा करण्यापासून, समुपदेशनातून, प्रभाव पाडण्यापासून किंवा चुकीच्या मार्गाने प्रभावित होण्यापासून वाचण्यासाठी प्रार्थना करावी. कर्तव्याची सतर्कता. आक्रमक मानसिक सूचनेविरुद्ध दररोज स्वतःचा बचाव करणे, आणि देव, त्याचा नेता आणि मानवजातीबद्दल त्याच्या जबाबदाऱ्या हलत या विसरणे किंवा दुर्लक्ष करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेल. त्याने केलेल्या कृत्यांबरोबरच त्याचा न्याय होईल.